खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमी चर्चेत असतात. काही दिवसांपूर्वी नवनीत राणा यांनी मेळघाटात होळीपूर्वी महिलांना साडी वाटप केलेल्या होत्या. मात्र त्या महिलांनी संताप व्यक्त करत दिलेल्या साड्या ह्या मच्छरदाणी आहेत की काय असा सर्वत्र व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्यालाच प्रत्युत्तर देत रवी राणा यांनी माध्यमांशी बोलताना, हा एक षडयंत्र आहे, विरोधकांनी मला बदनाम करण्यासाठी हा कट रचलेला आहे. मी आतापर्यंत जवळपास 6,80,000 साड्या संपूर्ण अमरावती जिल्ह्यात वाटलेल्या आहेत. माझ्या घरात माझी आई जशी साडी घालते तशाच साड्या मी संपूर्ण जिल्ह्यात मायबहिणींना वाटत असतो. आमचे कार्य विरोधकांना खपत नसून त्यांनी रचलेला हा एक कट आहे, असे रवी राणा यांनी माध्यमांशी बोलताना आपले मत व्यक्त केले.
रवी राणा किराणा वाटते दिवाळीमध्ये, तेव्हा विरोधक टीका करतात. मी त्यांना नेहमी म्हणतो की नेत्यांनी इनकमिंग केल्यापेक्षा थोडं आउटगोईंग केलं पाहिजे. आज रवी राणा लोकांची बिमारी आहे त्यांना मदत करते, शिक्षण आहे त्यांना मदत करते, लग्न आहे त्यांना मदत करते, मयत आहे तिथं मदत करते, एखादा बेरोजगार त्याला मदत करतो. आज दिवाळीमध्ये 2 ते 3 लाख लोकांना घरपोच आपण किराणा देतो. आज या ठिकाणी 6,80,000पेक्षा जास्त साड्या आपण गोरगरिबांना, आदिवासी मेळघाट भाग असो, दर्यापूर मतदारसंघ, तिवसा, अचलपूर, अमरावती, बडनेरा सगळ्या भागामध्ये गोरगरिबांना एक हळदी कुंकाच्या माध्यमातून एक बहिणीला, आईला जे साडी देण्याचं काम नवनीत राणांनी केलेलं आहे. 6,80,000 साड्या या जिल्ह्यामध्ये वाटल्या. त्यामुळे हळदी कुंकाच्या कार्यक्रमात महिलांचा सत्कार केला, सन्मान केला आणि त्याच्यामध्ये कोणीतरी एक साडी घेऊन उभा राहते आणि या साड्या खराब आहे. मला असं म्हणणं आहे की तुम्ही किराण्यावर राजकारण करता, रवी राणा गोरगरिबांना मदत करते त्याच्यावर राजकारण करता. 6,80,000 साड्यापैकी एकच साडी खराब निघाली का? मला त्या विरोधकांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोडाऊनमध्ये अजूनही 2-3 लाख साड्या पडलेल्या आहेत त्यांनी तिथं येऊन पहा. एक नंबर साडी आहे, जे माझी आई माझ्या घरी साडी घालते ती साड्या, ती क्वालिटीची साडी मी आई बहिणींना दिलेली आहे. आणि त्याच्यावर जे राजकारण करणारे लोक आहे त्यांना जर साड्या पाहायच्या असेल, तुमच्या घरी साड्या पाठवायच्या असेल तर मी खुशाल 1000 साड्या त्यांच्या घरी पाठवतो, त्यांनी त्यांच्या घरी बसून तपासून घ्या. पण असं फुकटछाप राजकारण करून, खोटं राजकारण करून कुठेतरी बदनामी करणं एका महिलेची, एका चांगल्या कामाला डाग लावणं हे विरोधकांनी बंद केलं पाहिजे. याला नक्की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्याची जनता धडा शिकवेल. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.